नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 9 मार्च 2025 रोजीच्या मी आज तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवणार आहे. आपण बैलांची संपूर्ण माहिती घेणार आहे आपल्या दोस्त यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून. तर आपण शेतकरीला व व्यापारीला विचारू की बैलजोडीची किंमत काय आहे, कितीपर्यंत द्यायची आहे, कामाची गॅरंटी कशी आहे, काय आपण संपूर्ण माहिती गिरी आपल्या दोस्त यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून विचारू. व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग शेतकरी मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बाजार वगैरे पाहू शकता. चोपडा मार्केट बैल बाजार, तालुका चोपडा, जिल्हा जळगावतला हा सुप्रसिद्ध असा मोठा बैल बाजार आहे. बैल जोडींचा मी तुम्हाला व्यवहार वगैरेचा व्हिडिओ व तुम्हाला म्हणजे संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, व्यवहार चालू आहे जोडीच्या. जोडी एकच नंबर क्वालिटीची जोडी दिसते. जोडीची संपूर्ण माहितीगिरी आपला दोस्त यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून घेऊ. पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, जोड पण एकच नंबर अशी क्वालिटीची. तिचे पाय वगैरे बघू शकता तुम्ही, कारण की पायांवरच जोड वगैरे अशी मेन असते. कारण की कसं आहे, पायांना खुऱ्या वगैरे पाहावे लागतात शेतकऱ्यांना आणि असं पायांमध्ये काही फेंगड्या वगैरे चालतो का बैल वगैरे ते पाहावं लागतं. मेन म्हणजे ते जे. आणि जोड पण एकच नंबर अशी गरम आहे, पाहू शकता तुम्ही. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड अशी एकच नंबर बेस्ट क्वालिटीची आहे. बघा. बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण संपूर्ण गॅरंटी देतील ते डायरेक्ट. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी जोड आहे. जोडची पूर्ण मालूमात आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. चालू व्यवहार वगैरे.
देने लेने की कह रहा क्या भाई?
तुम 30 के 40 के बल में ले रहा है.
फिर ले, तो 70 ले ले.
मैं 70 बोला तो तुम दे तुम ना.
अरे, लाइन से बोल रहा क्या? गरीब शेतकरी है, बोल, लाइन से बोल रहा क्या?
बोलो, क्या करा?
35,000 के देना.
ऐसे देंगे जरा पैसे डायरेक्ट.
नहीं रे भाई, बहुत दूर है रे यार.
दूर है, ये गाँव की धारा है.
तसं पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 35,000पर्यंत जोडीची मांग गेलेली आहे. नमस्कार दादा. दादा, कितीपर्यंत मांग गेली बैल जोडीची?
45 मागता भाऊ.
45,000पर्यंत मागताय का? दाताला कशी आहे दादा बैलजोडी?
एकदम करदात.
दाताला करदात आहे का? कामाची गॅरंटी वगैरे?
फुल गॅरंटी भाऊ.
कामाची फुल गॅरंटी आहे.
फुल कामाची.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, मारक्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही.
मारक्या बशाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी भेटेल. दादा, अपेक्षा कितीपर्यंत द्यायची?
आपले 55 परदेशी.
55,000पर्यंत द्यायची आहे, म्हणजे 60-65 हजाराची सांगायची किंमत असते.
हो हो.
शेतकरी जर समक्ष आला तर 55,000पर्यंत फायनल देऊन टाकू. त्याच्यात पण 1000-500 रुपयाच्या काही मान ठेवून घेऊ.
फाडून दे.
म्हणजे नाव काय दादा तुमच्यावाला?
बिलकुल दादा. प्रकाश चंदू पारधी.
चोपड्याची आहे का?
रामपूर.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी म्हणून.
शेतकरी आहेत का? बघू शकता, रामपुराची, आपल्या चोपड्याची म्हणजे प्रॉपर.
रामपुरा.
मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
मोबाईल नंबर द्या बरं का.
88 88.
88 88.
03.
03.
56 33.
56 33. नाव काय सांगितलं?
56 33.
56 33.
33.
नाव काय सांगितलं?
प्रकाश पारधी.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, प्रकाश दादा पारधी चोपड्याचे शेतकरी आहे. ज्या शेतकऱ्यांना वगैरे जोडी खरेदी करायची असेल तर 45,000पर्यंत जोडीची मांग झालेली आहे. तर ही जोडी त्यांना 55,000पर्यंत फायनल द्यायची आहे. जोड पाहू शकता तुम्ही, थोडीशी मोठ्या मापाची, एकदम नॉर्मल, आणि जोड पण एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर दादांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देणार आहोत. पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे एकदम. तर तसं आपण बाकी शेतकऱ्यांना विचारू की व्यापाऱ्यांना विचारू की जोडची किंमत काय आहे, काय नाही. माळवी जोड्यांची पण संपूर्ण माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या जोड्या आहे, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. नमस्कार दादा, काय किंमत लावली बैलजोडीची दादा?
माहिती नाही.
माहिती नाही. मामा, काय किंमत लावली जोडीची? 1,10,000 लावली का? दाताला कशी बैलजोडी?
करदात.
दाताला करदात करते असं काय?
1 4 6.
एक चार एक चार दात, एक सहा दात आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शेतकरी आहे आपले. बघू शकता तुम्ही, 1,06,000 सांगायचे, त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये 100% कमी होणार आहे. पाहू शकता तुम्ही, जोड पण अशी एकच नंबर क्वालिटीची आहे. जोडचे पाय वगैरे पाहू शकता तुम्ही, दाताला करदात आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी देणार ते, मारक्या बसाचे सर्व मालक ते राहणार आहे. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. सहा दात आहे आणि एक चार दात आहे. म्हणजे मामा किती? 1,06,000 ना?
1 लाख 10.
1,10,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये शेतकरी आला तर समक्ष कमी होईल, म्हणजे कमी जास्त होऊन गेला.
कमी जास्त होऊन.
आणि हिचा काय रेट लावला आहे?
म्हणजे 85.
85,000. जात कोणती हिची वाली?
मावी.
माडवी आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण अशी चांगली क्वालिटीची आहे, कारण की माळवी जातीची जोड्या चोपड्या बैल बाजार या ठिकाणी जास्त करून येत असतात आणि जोडीची किंमत आणि कसं एकदम कमी रेटमध्ये असते. माळवी जातीची जोडी. हिचा काय रेट लावला आहे मामा तुम्ही?
1 85.
हा, 85,000 सांगायचे आहे.
85,000.
दाताला करदात आहे ना?
हो, करतात.
85,000 सांगायची किंमत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्या नंबर वगैरे घेऊन, नंबर सांगा बरं तुमच्यावाला.
नंबर झाला.
नंबर.
पण 86.
86.
87.
87.
67.
67.
53 22.
53 22. नाव?
शरद रमेश पाटील.
शरद रमेश पाटील आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. चोपडा बैल बाजार या ठिकाणी त्यांचे हमेशा म्हणजे 4-5 बैल म्हणजे येतच असतात. म्हणजे ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल त्यांना म्हणजे येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसंच म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे बाकी शेतकऱ्यांचे व्हिडिओ घेऊ. नमस्कार दादा. दादा, कुठली जातीची बैलजोडी आपली?
ये तुले बरोबर काय
लेंडी आहे का? सुरती लेंडी. बघू शकता शेतकरी मित्रांनो. दाताला कशी भाऊ?
करदाते.
करदात करते का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड अशी मोठा जातीची आहे, एकदम मोठा जोड आहे. पाहू शकता तुम्ही, हाईटला पण एकदम चांगली. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. पायांमध्ये पण पाहू शकता तुम्ही, संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता शेतकरी मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे आपला दोस्त यूट्यूब चॅनल 777. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दाताला कशी?
करदाते.
दाताला करदात करते. किंमत काय लावली दादा?
त्यांचे 90,000.
90,000 किंमत लावली का? मांग झाली का मार्केटला?
मग आता आले ना.
आता आले का चालू? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 90,000 किंमत आहे. व्यवहारमध्ये दादा कमी जास्त होऊन जाईल ना?
होऊन जाईल.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव सांगा तुमचं.
निलेश पाटील.
निलेश पाटील. कुठले?
मनुदेवी आळगाव.
मनुदेवी आळगाव का? मोबाईल नंबर सांगा बरं.
8459510822.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांनी मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसा आपला व्हिडिओ चालू आहे. तुम्हाला म्हणजे बऱ्याचशा जोड्यांच्या म्हणजे अजून बरे व्हिडिओ वगैरे दाखवणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही चोपडा बैल बाजार हे इथल्या तुम्हाला संपूर्ण बैल जोड्यांची माहिती देणार मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता शेतकरी मित्रांनो. तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. ही जोड पाहू शकता तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची जोड दिसते. मोठा जाती मोठा दिसते, हाईटला पण एकदम चांगली दिसते. हिची संपूर्ण माहितीगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू शेतकऱ्यांना. बघू शकता बैल पहिले पूर्ण संपूर्ण जोड पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. जोड एक अशी एक डायरेक्ट पूर्ण एकसारखी आहे, एकदम अशी चांगला क्वालिटीची जोड दिसते, कारण की गरम दिसते जोड पण. जोडची संपूर्ण माहितीगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू. नमस्कार दादा, कुठले दादा तुम्ही?
नमस्कार दादा. वरला वरला.
वरलाचे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो. दाताला कशी दादा बैल जोडी?
कोरेखड.
दाताला कोरे खट आहे का? शेतकरी का तुम्ही?
हा, शेतकरी आहे भाऊ.
शेतकरी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा ते ज्यांना कोणाला म्हणजे जोड खरेदी करायची असेल त्याची पूर्ण माहिती आपण जोडची विचारू. दादा दाताला म्हणजे कोरे, कामाची गॅरंटी कशी दादा?
हो, पुरे हो जायले दादा, पूर्ण हो जायले.
कामाची गॅरंटी कशी भेटेल?
हो, फुल गॅरंटी.
गाड्या वखर पूर्ण संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
हो, दावा जेवणा सब.
म्हणजे दोघी साईडची गॅरंटी भेटेल, डावी साईड उजवी साईड.
हा, दोनों साइड.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो. तर दादा किंमत कशी लावली हिचीवाली?
1.5.
1,05,000 सांगायचे. शेतकरी जर समक्ष आला तर त्याच्यात व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही?
90.
90 पर्यंत देऊन टाकू. म्हणजे नाव काय दादा तुमच्यावाला?
मकरम.
मकराम. दादा मोबाईल नंबर द्या बरं तुमच्या.
नंबर के याद नहीं है भाऊ.
नंबर नाही का तुमच्याकडे? जाऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही तसा.
नंबर है फिर याद नहीं है.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा थोडासा प्रॉब्लेम आहे. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार मार्केट धान्य मार्केटच्या साईडला असतं बाजार वगैरे रविवारी, तर त्यांना तुम्ही तिथं येऊन सण म्हणजे भेटू शकता. जोडच्या म्हणजे व्यवहार वगैरे आपला 1,10,000 सांगायचे, 90,000ला त्यांना फायनल वगैरे द्यायची. पाहू शकता तुम्ही. तसंच शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे बाकींच्या जोड्यांच्या पण माहिती देणार आहे. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्ती यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून. दादा ते येत असतं आपल्या चॅनलला. का हो दादा नमस्कार. आज काय आणलं आहे आपण नवीन?
नमस्कार दादा, नमस्कार. एक जोडी आहे भाऊ.
असं आहे का? बाजार वगैरे दाताला करतात आहे का?
करदाते पुरा आहे. हो, पूर्ण गॅरंटी.
कामाची गॅरंटी कशी भेटेल? मारक्या बस्या उठबट्या संपूर्ण मालक तुम्ही म्हणजे.
मारक्या संपूर्ण.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एवढी गॅरंटी देत आहे. म्हणजे दाताला कशी, करदात करते?
करदाते.
करदात एक. बघू शकता शेतकरी मित्रांनो, किंमत कशी लावली याचीवाली?
त्यांची काय 91,000.
91,000 लावली आहे. व्यवहारमध्ये?
81,000 फायनल.
81,000ला देऊन टाकू म्हणजे समक्ष याला. आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण मोठा आहे एकदम. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. ज्या शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल तर दादांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. पुढे या बरं थोडी. बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, ज्या बागायतदार शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल त्यांचा मोबाईल नंबर घेऊ आणि त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. दादा, नाव सांगा तुमचे संपूर्ण.
दीपक चव्हाण.
दीपक चव्हाण, चोपड्याचे तुम्ही.
चोपडा, चोपडा.
दादा, मोबाईल नंबर?
77.
77.
09.
09.
71.
71.
01.
01.
71.
71. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही एक वेळेस कॉन्टॅक्ट करू शकता. तसा आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.